महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
NCERTच्या आठवीच्या समाजशास्त्राच्या पुस्तकातल्या मराठा इतिहासाच्या गौरवावरून राजस्थानमधल्या राजपूतांच्या वारसांच्या मध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. राजपूत इतिहासाला कमी लेखून मराठ्यांच्या इतिहासाचे गौरवीकरण करण्यात आल्याची टीका राजस्थानमधल्या सर्वपक्षीय राजपूत नेत्यांच्याकडून होऊ लागली. भाजपला आता वोट बँकेसाठी राजपूतांपेक्षा मराठे महत्वाचे वाटू लागलेत की काय, असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला जाऊ लागलाय. राजस्थानमधल्या भाजपच्याही अनेक नेत्यांनी या संदर्भात नाराजी व्यक्त केली आहे. राजस्थानाच्या राजकारणात सध्या सर्वाधिक चर्चेचा असलेला हा विषय नेमका काय आहे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. NCERTच्या आठव्या इयत्तेच्या समाजशास्त्राच्या सुधारित पुस्तकातल्या एका नकाशावर आक्षेप घेतला जात आहे. या नकाशात Jaisalmer, Bundi आणि Mewar ला मराठा साम्राज्यात दाखवलंय. NCERTच्या आठवीच्या समाजशास्त्राच्या पुस्तकाच्या दुसऱ्या प्रकरणात रिशेपिंग इंडियाज पॉलिटिकल मॅप मध्ये राजपूत इतिहास फक्त 2 पानात सर्ज ऑफ राजपूत या शीर्षकाखाली दिला आहे. यात म्हटलंय की Rana Sanga नं 16व्या शतकाच्या सुरुवातीला अनेक राजपूत कबिल्यांना एकत्र केलं, सुलतानांच्या विरोधात अनेक युद्ध जिंकली, पण खानवा युद्धात बाबराकडून हरले. राजपूत मुघल संघर्षावर पुस्तकात लिहिले, Mewar चे Maharana Pratap यांनी मुघल सत्ता स्वीकारण्यास नकार दिला आणि राजपूत विरोधाचे प्रतीक बनले. 1576 मध्ये अरावलीच्या हळदी घाटात संघर्ष झाला, ज्यात मुघलांचे पारडे जड होते, पण Maharana Pratap बचावले आणि अनेक वर्षे गनिमी काव्याने युद्ध सुरू ठेवले. याच पुस्तकात the rise of the Maratha नावाचं प्रकरण 22 पानांचं आहे. म्हणजे खरं दुखणं इथंच आहे. राजपूत इतिहासावर 2-3 पानं आणि मराठा इतिहासावर 22 पानं. तर या 22 पानांच्या प्रकरणात फक्त मराठा शासकांची चर्चा आहे. वादग्रस्त जो नकाशा आहे तो याच प्रकरणाच्या पान क्रमांक 71 वर आहे. Who are the Marathas, foundation of Maratha power and the rise of Shivaji हे जे प्रकरण आहे यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या अचानक हल्ल्यांचे असे वर्णन आहे. The Maratha after Shivaji आणि मराठा ॲडमिनिस्ट्रेशन असे विभाग यात आहेत. यामध्ये मराठा सेना, मराठ्यांच्या आरमाराची ताकद, न्यायव्यवस्था तसेच महाराणी तारा राणी आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या योगदानाचा सुद्धा उल्लेख आहे. म्हणजे राजस्थानातील राजकीय परिस्थितीची वस्तुस्थिती काय होती, असं सुद्धा या निमित्त विचारलं जातं. तर त्या संदर्भात इतिहासकार जदुनाथ सरकार यांनी लिहिले की 1724 मध्ये Bundi राजवंशाच्या उत्तराधिकाऱ्याच्या वादाच्या दरम्यान मराठ्यांनी संधी साधून राजस्थानात प्रवेश केला आणि कोटा, डुंगरपूर, जोधपूर आणि आमेरकडून कर वसूल केला, पण तिथं पूर्ण नियंत्रण त्यांनी मिळवलं नाही. The Marathas या पुस्तकात स्टुअर्ट गॉर्डननं लिहिलंय की बाजीरावानं 1728 मध्ये उत्तरेकडे पश्चिम माळवा आणि नंतर राजस्थानात कर वसुली मोहीम चालवली. त्यांच्या मृत्यूनंतर मराठा सेना जवळजवळ दरवर्षी राजस्थानात घुसखोरी करत राहिल्या. जयपूरचे राजा जयसिंह यांच्या मृत्यूनंतर उत्तराधिकारी वादात पेशव्यांनी मध्यस्थी केली, जयपूरवर चढाई केली आणि मोठा कर मागितला. त्यांनी पुढे लिहिले, आम्ही शिंदे, होळकर आणि पेशव्यांच्या वाढत्या दाव्यांना राजस्थानात पाहू शकतो. त्यांनी मोठ्या कराची थकबाकी करण्याच्या साठी किंवा थकबाकीच्या वसुलीसाठी सेना पाठवली. कोटा, Bundi, जयपूर आणि उदयपूरकडून काही कर मिळाला, पण त्यांनी तिथली व्यवस्था ताब्यात घेतली नाही. तर ही राजस्थानातल्या मराठी शासकांच्या आक्रमणाची किंवा त्यांनी तिथं केलेल्या कारवाईंची वस्तुस्थिती अशी आहे. अर्थात या सगळ्याचा संदर्भ कदाचित NCERT या पुस्तकात घेतला असावा, मात्र NCERTच्या पुस्तकातल्या याच उल्लेखावरून राजस्थानात तीव्र प्रतिक्रिया उमटायला लागल्यात. विशेषतः राजपूत वंशाच्या नेत्यांनी त्यावर आक्षेप घेतले. राजसमंदच्या खासदार महिमा कुमारी आणि त्यांचे पती जे नाथद्वारचे भाजपचे आमदार आहेत आणि Maharana Pratap यांचे वंशज आहेत विश्वराज सिंह यांनी संबंधित नकाशावर आक्षेप घेतलाय. या नकाशात Jaisalmer, Bundi आणि Mewar ला मराठा साम्राज्यात दाखवले. राजस्थानातल्या अनेक जुन्या राजघराण्यांच्या वंशजांनी या प्रकरणात उडी घेतली आहे. त्यांनी वेगळ्या माध्यमातून एकसारखं समाज माध्यम असेल किंवा इतर वृत्तवाहिन्या असतील त्यावरून आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. यात Mewar चे भाजपचे नेते विश्वराज सिंह, अलवरचे काँग्रेस नेते भंवर जितेंद्र सिंह आणि Jaisalmer चे चैतन्यराज सिंह भाटी यांचा सुद्धा समावेश आहे. त्यांचं म्हणणं आहे की पुस्तकात मराठ्यांचं गौरवीकरण करताना राजपूतांना कमी लेखलंय. आता पुस्तकाच्या तिसऱ्या प्रकरणात the rise of the मराठामधील नकाशात मराठा साम्राज्य हे कोल्हापूरपासून कटक पूर्व आणि कोल्हापूरपासून पेशावर उत्तरपर्यंत पसरल्याचं दाखवलेलं आहे. यात ग्वाल्हेर, जयपूर, दिल्लीसह Jaisalmer, Mewar, Bundi आणि पंजाबचे अनेक भाग मराठा शासनाखाली दाखवले आहेत आणि याच नकाशावरून राजस्थानच्या नेत्यांच्या मध्ये नाराज आहे. महिमा कुमारी यांनी तर दिल्लीत केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांची भेट घेतली आणि त्यांनी या सगळ्या प्रकाराच्या संदर्भात नाराज व्यक्त केले आहे. धर्मेंद्र प्रधान यांनी या प्रकरणावर गांभीर्याने विचार करून आवश्यक ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले.
NCERTनं आता त्या संदर्भात एक तज्ज्ञ समिती नेमली आणि ती तज्ज्ञ समिती या सगळ्या प्रकरणाचा आढावा घेऊन आपला अहवाल सादर करणार आहे. आता विश्वराज सिंग यांनी म्हटलंय की राजपूत वंशाचा इतिहास हा मराठा वंशाच्या पेक्षा खूप मोठा आहे आणि NCERTच्या नकाशातल्या चुकीच्या सादरीकरणामुळे राजस्थानच्या राजघराण्याचे शौर्य आणि योगदानाला कमी लेखलं गेलंय. त्यांनी म्हटलंय की राजस्थानात कधीच मराठा साम्राज्याचा भाग नव्हता, म्हणजे मराठ्यांनी प्रयत्न केले होते पण त्यांना यश मिळाले नाही. राजपूतांचा इतिहास खूप मराठ्यांच्यापेक्षा खूप मोठा आहे. मराठा साम्राज्याला मोठे दाखवण्याचा आणि त्यांना अधिक शूर दाखवण्याचा प्रयत्न करताना राजस्थानच्या राज्यकर्त्यांना कमी लेखल्याचा आक्षेपही त्यांनी घेतलेला आहे. नकाशा पुस्तकात एका ओळीचा संदर्भ म्हणून दिला आहे, मराठ्यांनी भारताच्या मोठ्या भागावर नियंत्रण मिळवलं. नकाशात केशरी रंग मराठा साम्राज्य दर्शवतो, जो राजस्थानपर्यंत पसरलेला दाखवलेला आहे. तर नकाशाच्या मजकुरात राजस्थान किंवा कोणत्याही राजपूत राज्याचा उल्लेख नाही. पुढच्या परिच्छेदात मात्र उत्तरेकडे वाढत जाऊन मराठ्यांनी काही काळासाठी लाहोर, अटक आणि अगदी पेशावरवरही नियंत्रण मिळवले असं म्हटलेलं आहे. NCERTच्या समाजशास्त्राच्या पुस्तकांची निर्मिती करणाऱ्या समिती आहे, त्या समितीचे अध्यक्ष मिशेल डॅनिनो यांनी म्हटले की हा नकाशा पूर्वी प्रकाशित असलेल्या सार्वजनिक नकाशांच्यावर आधारित आहे आणि तज्ज्ञांच्या सल्ल्यानं तो तयार केलेला आहे. सातवीच्या पुस्तकात ऐतिहासिक सीमांच्या अनुमानित असण्याचा डिस्क्लेमर आहे, पण आठवीच्या वर्गाच्या पुस्तकात तो डिस्क्लेमर द्यायचं चुकून राहून गेलेला आहे आणि तो दिला असता तर हे सगळे गैरसमज टळले असते असं त्यांचं म्हणणं आहे. आता Jaisalmer राजवंशाचे वंशज चैतन्य राज सिंह यांनी एक्सवर म्हणजे ट्विटरवर पोस्ट करून या नकाशाचा निषेध केला आहे. Jaisalmer ला मराठा साम्राज्याचा भाग दाखवणं हे इतिहासाच्या दृष्टीनं भ्रामक, तथ्यहीन आणि अत्यंत आक्षेपार्ह असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. पुस्तकाबद्दल त्यांनी म्हटलंय की अशा चुकीच्या आणि इतिहासाची विसंगत गोष्टी NCERT सारख्या संस्थांच्या प्रतिष्ठेवर प्रश्नचिन्ह उभे करतातच, शिवाय आमच्या गौरवशाली इतिहास आणि जनतेच्या भावनांना धक्का पोहोचवतात. आमच्या पूर्वजांचं बलिदान, स्वायत्तता आणि शौर्याला कलंकित करण्याचा हा प्रयत्न आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. Bundi संस्थांच्या ब्रिगेडियर भूपेश सिंह यांनी नकाशावर आक्षेप घेत आम्ही कधीच मराठ्यांच्या अधीन नव्हतो असं म्हटलेलं आहे. स्वतःच्या लोकांना लुटणं आणि त्रास देणे हे साम्राज्य म्हणता येत नाही, हा खोटा प्रचार थांबवावा अशी कळकळीची विनंतीही त्यांनी केलेली आहे. काँग्रेसचे नेते आणि अलवर संस्थांचे वंशज भंवर जितेंद्र सिंह यांनी म्हटलंय की 18व्या शतकात राजस्थानची मारवाड, Mewar, बिकानेर, जयपूर, भरतपूर, Jaisalmer, अलवर किंवा इतर संस्थानं स्वतःचं स्वातंत्र्य आणि स्वायत्तता टिकवण्यासाठी सक्षम होती. 18व्या शतकात राजस्थानच्या राजपूत आणि भरतपूरच्या जाट संस्थानाच्या शासकांनी सतत मुघल, मराठा आणि नंतर ब्रिटिशांच्या विरुद्ध स्वातंत्र्यासाठी संघर्ष केल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. भैरवसिंग शेखावत यांच्या निधनानंतर राजस्थानच्या राजकारणात राजपूत समाजाचं वर्चस्व राहिलं नाही. आता भाजप राजपूतांच्यापेक्षा मराठा वोट बँकेला मजबूत करण्यावर लक्ष देत असल्याचा आक्षेपही घेतला जातोय.
NCERTच्या या पुस्तकाच्या अनुषंगानं भाजपच्या अनेक नेत्यांनी नाराजी व्यक्त केली. भाजपला आता राजपूत समाजाची गरज राहिलेली नाही, त्यांना Marathi vote bank, Maratha vote bank महत्त्वाची वाटते का, असा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित केला जातोय. अस्मितांचं राजकारण सगळीकडेच चालतं, राजस्थानी त्याला अपवाद असण्याचं कारण नाही. आता बघूया केंद्र सरकार म्हणजे NCERT राजस्थानातील राजपूतांचं कसं समाधान करते ते. धन्यवाद.